मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात. तुम्ही जर कोकणात छोटे छोटे शेतीचे प्लॉट शोधत असाल, जर तुम्हाला छोटं farmhouse बनवायचं असेल किंवा छोटी कोकणी वाडी बनवायची असेल तर नक्कीच आजचा आपला हा प्रोजेक्ट तुम्हाला हमखास मदत करेल असा या ठिकाणी प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यातील मुख्य बाजारपेठेत, म्हणजेच तालुक्याच्या बाजारपेठेजवळ देवरुख या बाजारपेठेपासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती असणाऱ्या वीस वीस गुंठ्यांच्या सुंदर शेती प्लॉटची माहिती घेण्यासाठी आजच्या आपले हे प्लॉट तुम्हाला या ठिकाणी वीस वीस गुंठ्याचे शेतीचे प्लॉट आणि स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारे हे प्लॉट या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, डांबरी रस्ता या प्लॉटला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच तार कंपाऊंड आजच्या आपल्या प्लॉटला तुम्हाला उपलब्ध आहे. लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच पाण्याचंही कनेक्शन या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. मुख्य गावापासून आजचा आपला हा प्लॉट फक्त चारशे पाचशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, बाजूला पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला मोठमोठे farmhouse आणि वाडी वस्तीही तुम्हाला जवळपास पाहायला मिळेल. दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला वाडी वस्ती या ठिकाणी मिळणार आहे. बाजूला मोठे मोठे farmhouse तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि मुख्य बाजारपेठेपासून, देवरुख बाजारपेठेपासून हे प्लॉट जवळ आहेत. बस स्टँड साधारण चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे, तर देवरुख बाजारपेठ ही तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही कोकणात छोटेसे प्लॉट शोधत असाल जिथे कोकणी वाडी तुम्हाला बनवायची असेल किंवा छोटं farmhouse तुम्हाला बनवायचं असेल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही उपयोग करून सुंदर असं farmhouse बनवू शकता. आजच्या आपल्या प्लॉटला तुम्हाला सुसज्ज असा लोखंडी गेटही पाहायला मिळणार आहे. तसंच लाईट कनेक्शन आणि मुख्य डांबरी रस्ता बनवून दिला आहे. प्लॉटिंगचा जो आतला रस्ता आहे हा डांबरी रस्ता, पक्का रस्ता या ठिकाणी बनवून दिलेला आहे. सुंदर असा खर्च करून सुंदर असे प्लॉट या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. वीस वीस गुंठ्याचे हे प्लॉट आहेत. तुम्हाला शेतीचे छोटे कोकणात प्लॉट पाहिजे असतील आणि तेही शहराजवळ प्लॉट पाहिजे असतील तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही वापर करून या ठिकाणी farmhouse बनवून आपलं स्वप्नातलं एक छोटी कोकणीवाडी किंवा छोटा farmhouse नक्कीच या ठिकाणी बनवू शकता. मित्रांनो, देवरुख ही बाजारपेठ तालुक्याची मोठी बाजारपेठ आहे, तालुक्याचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी तुम्हाला शैक्षणिक सुविधा असतील, म्हणजेच इंग्लिश मिडियम असेल, C B S E pattern असेल, मराठी माध्यम असेल किंवा कॉलेजेस असतील, फार्मसी कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, ह्या सर्व सुविधा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, वैद्यकीय सुविधा अत्यंत सुंदर त्या ठिकाणी आहेत. चांगल्या प्रकारचे हॉस्पिटल त्या ठिकाणी आहेत. तसेच मित्रांनो, तुम्हाला मोठी बाजारपेठ मिळणार आहे. सर्व गरजेच्या वस्तू त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. असा हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून मुंबई साधारणतः तीनशे ते तीनशे दहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच पुणे आजच्या आपल्या प्लॉटपासून तीनशे साठ ते तीनशे पासष्ट किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर कोल्हापूर आजच्या आपल्या प्लॉटपासून साधारणतः पंच्याण्णव ते शंभर किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. सुंदर असे डेव्हलप केलेले वीस वीस गुंठ्याचे शेतीचे प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्रोजेक्टला भेट देऊ शकता. आपले मित्र परब साहेब यांचा हा प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे. तुम्हाला जर हे प्लॉट पाहिजे असेल तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. पूर्ण प्लॉट तुम्हाला दाखवले जातील. तसेच जे ह्या प्रोजेक्टचे ओनर आहेत वाल्मिक परब, त्यांच्याशी तुमची मीटिंग करून दिली जाईल आणि त्यांच्यासोबत तुम्ही ह्या प्लॉटचे व्यवहार पूर्ण करू शकता. सुंदर असं प्लॉटिंग प्रोजेक्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय, तोही तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळणारे प्लॉट आणि पूर्ण सपाट मैदान, मातीचे प्लॉट, डांबरचा टच, त्याला पूर्ण तारेचं कंपाऊंड, त्या ठिकाणी लाईट कनेक्शन दिलेलं आहे, पाण्याचं कनेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला शेतकरी दाखला जर पाहिजे असेल तर शेतकरी दाखल्यासाठी इथे तुम्हाला या ठिकाणी पूर्णतः मदत करू शकतील असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर नक्कीच या प्रोजेक्टला तुम्ही भेट द्या. तुम्हाला हे प्लॉट आवडणार आहेत. अशा ठिकाणी हे प्लॉट पाहायला मिळतील. मित्रांनो, पूर्ण निसर्गरम्य वातावरणात हे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि सुंदर असं त्याचं नियोजन आणि या ठिकाणी तसे प्लॅनिंग करून हे प्लॉट बनवलेले आहेत. तर मित्रांनो, या प्लॉटची किंमत प्रत्येक वीस गुंठे प्लॉटची किंमत या ठिकाणी ओनरने चौदा लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच समोर बसल्यास या ठिकाणी थोडीफार तडजोड करून ते व्यवहार हा पूर्ण करून देणार आहेत. तसेच तुम्हाला टायटल क्लिअर म्हणजे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारे हे प्लॉट मिळणार आहेत. तर लवकरात लवकर या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर असं हे तुम्ही प्लॉटिंग या ठिकाणी पाहत आहात. देवरुख शहराजवळ असं वीस वीस गुंठ्याचे शेतीचे प्रोजेक्ट हे माझ्यामध्ये पहिलंच उदाहरण आहे. नक्कीच तुमचा प्रतिसाद या ठिकाणी मिळेल अशी आशा मी या ठिकाणी बाळगतो. तर मित्रांनो, नक्कीच या प्लॉटला भेट द्या. लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला इथे कॉन्टॅक्ट करून या प्रोजेक्टला व्हिजिट करा. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी पाहून आमच्याकडे व्हिजिट करून ते त्या प्रॉपर्टीज परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.